श्रावण महिन्यामध्ये महादेवाला दोन लोटे जल अर्पण केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. नंबर एक, आपल्या घराच्या जवळ जे शिवलिंग आहेत तिथे छोटेसे शिवलिंग असेल, तुम्ही मनापासून मानले की हे केदारनाथ आहेत, मनापासून तुम्ही मानले हे महाकाल आहेत, हे भीमाशंकर आहेत, मनापासून तुम्ही मानले की हे मल्लिकार्जुन आहेत, हे विश्वनाथ आहेत. ज्या दिवशी तुमच्या मनात येईल श्रावण महिन्यामध्ये तुम्ही जेव्हा दोन लोटे घेऊन जल समर्पित करायला जाशाल आणि दोन लोटे तुम्ही आपल्या हातात घेऊन समर्पित कराल, ज्या दिवशी तुमच्या मनात आले की मी विश्वनाथला गेले नाही आहेत, श्रावण महिन्यामध्ये मी विश्वनाथाचे दर्शन केले नाही आहेत, श्रावणाच्या महिन्यात मी काशीला नाही गेले आहेत, श्रावण महिन्यामध्ये तुमच्या मनात आले की दोन लोटा जल भगवान शंकराला समर्पित करत्यावेळी आपल्या मनात माझे विश्वनाथ मी तुमच्या दरवाजापर्यंत नाही येऊ शकले, तुमच्या जलामध्ये जर बल असेल तर ह्या जलाला तुम्ही तिथून इथे येऊन स्वीकार करा. नंबर दोन, पूर्ण वर्षभर भगवान शिवाला एक लोटा जल समर्पित करावे. श्रावणाचा पहिला दिवस लागला की दोन लोटा जल समर्पित करायला चालू करावे. श्रावणाच्या पूर्ण महिनाभर दोन लोटा जल आपल्या घरातून घेऊन जावे. आपल्या घरातून जेव्हा जल घेऊन जाशाल तर हा विचार करून जावे की आज मी शिवाला काशीमध्ये जल समर्पित करत आहेत, आज मी केदारेश्वरमध्ये जल समर्पित करत आहेत, आज मी शिवाला अमरनाथमध्ये, आज मी शिवाला भीमाशंकरला जल समर्पित करत आहेत, आज मी शिवाला मल्लिकार्जुनमध्ये जल समर्पित करत आहेत. हा भाव ठेवून श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवाला जल समर्पित करावे. नंबर तीन, ज्या स्त्रीला एकोणावीस वीस वर्षापर्यंत संतान झालेले नाही आहेत तर त्या स्त्रीने घृष्णेश्वर महादेवाचे नाव घेऊन दोन लोटा जल तुम्ही त्र्यंबकेश्वर महादेवाचे नाव घेऊन जल समर्पित करून बघावे. श्रावणानंतर भोले बाबा संतान जरूर देतील.
आपली गोदी जरूर भरतील. नंबर चार, आपल्याला कुठेही जायचे नाही आहेत. आपल्या घराजवळ जे शिवालय असेल, भगवान शंकराचे शिवालय असेल, तिथे जाऊन दोन लोटा जल समर्पित करावे. जलापेक्षाही जरुरी आहेत की भोले बाबाच्या मंदिराच्या साफसफाई करणे. श्रावण महिन्यामध्ये मंदिरात पावसामुळे, गर्दीमुळे साफसफाईची गरज असते. त्यामुळे आपल्यासोबत जाताना एक कपडा जरूर घेऊन जावे. आसपास बेलपत्र फुले पडलेली असेल ती उचलून, ते निर्माल्य उचलून एकत्र करून ते नदीत, तलावात टाकायचे नाही आहेत. जमिनीमध्ये खड्डा करून त्याला टाकायचे आहेत. त्याचे खत तयार करायचे आहेत आणि ते खत बेलपत्राच्या झाडाखाली टाकायचे आहेत. भगवान शिवाच्या मंदिराची जेवढी साफसफाई तुम्ही करू शकता तेवढे तुम्ही करा. तुमच्या मनात तो भाव निर्माण करा, जसा भगवान विष्णूने भाव निर्माण केला होता की श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवाला एकशे आठ कमळाची फुले समर्पित करेल. पार्वतीने भाव निर्माण केला होता की श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवाला दोन लोटा जल समर्पित करेल. एक संकल्प आपण घ्यायचा आहे की श्रावण महिन्यामध्ये आपल्याला शिवाला कसे प्रसन्न करायचे आहेत, कसे प्राप्त करायचे आहेत, भगवान शिवाला आपले कसे बनवायचे आहेत हे आपल्यावरती निर्भर करते. नंबर पाच, पाच कमलगट्ट्यासोबत पाच लवंग घेऊन कुंदकेश्वर महादेवाचे नाव घेऊन जी गोष्ट आपल्याला खरेदी करायची आहेत, जी गोष्ट आपल्याला प्राप्त करायची आहेत तिथे लवंग आणि कमलगट्टे टाकून द्यावे. तीन ते चार साडेचार महिन्यात आपले काम मार्गी लागेल. नंबर सहा, एक छोटासा उपाय अवश्य करावा. जर आपले मुलं एक्झामला बसत असेल किंवा कॉम्पिटिशन एक्झाम किंवा नोकरीसाठी अप्लाय करत असेल, चार पाच महिन्यांपासून बसलेले असेल, सर्व्हिस नसेल, नोकरी नसेल, एक छोटासा उपाय अवश्य करावा. बेलपत्राच्या वृक्षाखाली विराजमान होऊन बेलपत्राच्या वृक्षाखाली ज्यांना नोकरी लागत नसेल किंवा एक्झामला बस बसत आहेत त्यांनी पहिले जल अर्पण करावे, नंतर दूध अर्पण करावे, परत नंतर जल अर्पण करावे आणि आपल्या उजव्या बाजूने तुपाचा दिवा लावावा आणि आपल्या डाव्या बाजूने तेलाचा दिवा लावावा. कोणत्याही प्रदोषच्या दिवशी प्रदोष काळामध्ये एक वेळा लावावे आणि आपली कामना करून बेलपत्राच्या वृक्षाखाली धूप लावून प्रणाम करून यावे आणि नंतर इंटरव्ह्यूसाठी जावे. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.